Diwali विशेष भागात आज आपण बनवणार आहोत अगदी खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे पारंपरिक चिरोटे. हे चिरोटे खायला जेवढे छान लागतात तेवढे बनवायलाही खूप सोपे आहे. हे चिरोटे मी कसे बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipes. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी एवढा मैदा घेतला आहे, त्यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्यानंतर मी इथे एक चमचा साजूक तूप छान कडकडीत गरम करून घेतलं आहे, त्याचं मोहन घालणार आहोत आपण याच्यामध्ये, जेणेकरून आपले चिरोटे छान खुसखुशीत बनतील. हाताच्या सहाय्याने जे आपण तुपाचं मोहन घातलं होतं ते पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण याच्यात छान असा मऊसूद गोळा मळून घेणार आहोत. त्यानंतर मी याचे 3 समान भाग करून घेतले आहे. एक पिठाच्या गोळ्यामध्ये मी ऑरेंज रंग मिक्स केला आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये पिवळा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे रंग घेऊ शकतात किंवा हे तुम्ही नाही घातले तरीही चालेल. छान दिसण्यासाठी मी हे करते आहे. ऑरेंज रंग व्यवस्थित मिक्स झाला आहे, तसंच आपण पिवळा रंगही मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा रंग मिक्स झाला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी इथे एक चमचा मैद्यामध्ये एक चमचा तूप घातला आहे. याचा आपण साठा तयार करून घेणार आहोत, जेणेकरून चिरोट्यांना आपण असं वरतून लावू शकतो आणि हे छान असे खुसखुशीत होतील, याच्या अशा लेयर्स तयार होतील. हे बघा, इथे मी ऑरेंज रंगाचा गोळा घेतला आहे, एक छोटा घेतला आहे. याची एक आपण पातळ चपाती लाटणार आहोत. हे बघा, इथे छान अशी चपाती लाटून झाली आहे. आपण जो साठा तयार केला होता तो इथे लावून घेणार आहोत. तुम्ही इथे मैद्याऐवजी कॉर्नफ्लॉवरचा पण वापर करू शकता. त्यानंतर मी इथे पांढऱ्या रंगाचा जो गोळा आहे त्याची चपाती लाटून घेते आहे. तर ऑरेंज चपातीवर जे आपण साठा लावला होता त्याच्यावर आपण ही पांढरी चपाती ठेवूया आणि याच्यावर पण आपण साठा लावून घेणार आहोत. असेच मी रंग असे हे करणार आहे, आधी ऑरेंज, नंतर पांढरा आणि त्यावर पिवळा असा मी करणार आहे. अशी मी दोनदा ही प्रोसेस फॉलो केली आहे, जेणेकरून असे छान असे पदर सुटतात आणि रंगबिरंगी दिसतात हे आपले चिरोटे. हे बघा, सगळे इथे मी चपात्या लाटून घेतल्या आहे आणि पुन्हा एकदा सगळ्या चपात्या मी एकदा लाटून घेणार आहे पातळ अशा. अगदी हलक्या हाताने करायचं आहे, अजिबात जोर लावायचा नाही जास्त आपल्याला. सगळ्यात वरच्या चपातीला मी इथे साठा लावून घेतला आहे आणि आता आपण याला रोल करणार आहोत. रोल हा आपल्याला एकदम टाईट करायचा आहे, अजिबात असं लूज ठेवायचा नाही आहे. अगदी दाबून दाबून आपल्याला असं हे फिरवायचं आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान असा रोल तयार करून घ्यायचा आपल्याला. तोही थोडासा आपण हाताने अजून एकदा हे करून घेऊ एकसारखा. मधोमध मी तुम्हाला कापून दाखवते आहे.
हे बघा किती सुंदर असे रंग आले आहे आतल्या साईडने, अगदी छान असे लेयर्स आलेले आहे. हे बघा इथे मी सगळे असे कट करून घेतले आहे एक एक इंचाच्या आकाराने आणि असे हलक्या हाताने दाबायचे आपल्याला आणि अगदी हलक्या हाताने लाटणं अलगद फिरवायचे एकदाच फक्त. खूप पातळ करायचे नाही आपल्याला, अगदी मध्यमच ठेवायचे आहे. हे बघा एवढेच आपण करणार आहोत. असेच आपण सगळे लाटून घेणार आहोत चिरोटे आपले. जर तुम्ही लाटले नाही किंवा थोडे हलक्या हाताने दाबून जरी घेतले तरीही चालतील. छान असे पदर सुटतात त्यामुळे. हे बघा आणि तेलात टाकल्यामुळे सगळे पदर असे मोकळे होतात. तेल छान गरम झालं आहे, तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता. छान असं आपण याला मंद आचेवर याला छान असं तळून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर पदर सुटले आहे चिरोट्यांचे. सगळे चिरोटे मी एका पोळपाटावर काढून ठेवले आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसत आहे दिसायला सुद्धा. आणि याच्यामध्ये मी चहा गाळणीमध्ये थोडी मी पिठी साखर घेऊन सगळ्या चिरोट्यांवर भुरभुरून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला डस्ट करून घ्यायची आहे पिठी साखर, जेणेकरून खूप छान चव येते. इथे आपले हे गोड चिरोटे तयार झाले आहे, किती सुंदर दिसत आहे तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही या दिवाळीला अशा पद्धतीने चिरोटे नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही नक्की दाबा. पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.